26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
कुरुंदवाडात 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. कुरुंदवाड येथे 75वा प्रजासत्ताक दिन सीताबाई पटवर्धन विद्यालयाच्या प्रांगणामध्ये तिरंगा ध्वज मुख्य अधिकारी तथा प्रशासक आशिष चौहान यांच्या हस्ते फडकवण्यात आला.
यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींनी परेड मार्च केले. याप्रसंगी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, शहरातील विविध संस्थेचे पदाधिकारी व शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी, आजी माजी लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील विविध ठिकाणी 75वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.